पी.एम.श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुडाळ कुंभारवाडा येथे शनिवारी शाळा पूर्वतयारी मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. हा उपक्रम लक्षवेधी ठरला असून जिल्हा परिषदेचा गुढीपाडवा पटसंख्या वाढावा या उपक्रमाअंतर्गत आंब्याच्या आकाराची मुळाक्षरं लिहिलेली अक्षरगुढी शाळेच्या पटांगणामध्ये उभारण्यात आली होती. तर गुढीची पूजा व अद्भुतपूर्व अशा स्वागत सोहळ्याने विद्यार्थी व पालक भारावून गेले होते. इयत्ता पहिलीत दाखल होणाऱ्या मुलांची नाव नोंदणी करून शारीरिक विकास त्यासोबतच बौद्धिक विकास याबाबत मूल्यांकन करून संबंधित पालकांना समुपदेशन करण्यात आले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.